नमस्कार मंडळी, मी आज तळणीचे मोदक करून दाखवणार आहे. बाप्पांच्या नैवेद्यासाठी आपण तळणीचे पण मोदक करत असतो. चला तर मग तळणीचे मोदक कसे करायचे ते बघूया. बघा किती खुसखुशीत आणि मस्त झालेले आहेत आपले मोदक. सुंदर मोदक तयार होतात. त्यात आपण करंजीसुद्धा केलेली आहे, तीसुद्धा मस्त खुसखुशीत करंजी आपली तयार झालेली आहे. चला तर मग तळणीचे मोदक कसे करायचे ते आपण बघूया. मी तुम्हाला प्रमाण सांगते. इथे मी 3 वाट्या मैदा घेतलेला आहे. मी इथे 108 मोदक केलेले आहेत, त्यासाठी हे प्रमाण मी तुम्हाला सांगते. 108 मोदकांसाठी मी 3 वाट्या मैदा घेतलेला आहे आणि बारीक रवासुद्धा आपल्याला त्यात घ्यायचा आहे, तर 1.5 वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. मी इथे 108 मोदकांसाठी 300 ग्रॅम मैदा घेतलेला आहे, तर 200 ग्रॅम बारीक रवा घेतलेला आहे. मीठ घातलेला आहे, छोटा चमचा मीठ घातलेला आहे आणि 3 टेबलस्पून मी कडकडीत गरम केलेलं तूप घातलेलं आहे. हे छान आता आपल्याला कालवून घ्यायचं आहे. प्रथम चमच्याने आपण कालवून घ्यायचं आहे, एकदम हात घालायचं नाही आहे, कारण तूप आपलं कडकडीत गरम असतं, त्यामुळे हाताला चटका बसण्याची शक्यता असते. आता हे छान हाताने सगळीकडे कालवून घ्यायचं आहे. कणाकणाला सगळं तूप लागलं पाहिजे, इतकं छान आपल्याला कालवून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, मस्त असा घट्ट गोळा झाला ना, याचा कडक गोळा झालेला आहे बघा, म्हणजे मोहन आपलं छान सगळीकडे लागलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घेऊन आपण भिजवून घेणार आहोत. हे सगळं कालवून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी घेतलेलं आहे मी आणि गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. पोळीच्या कणकी इतका आपल्याला पातळ करायचा नाही आहे किंवा घट्टसुद्धा भिजवायचं नाही आहे. त्यात रवा आहे, त्यामुळे थोडा रवा फुलायला आपल्याला मार्जिन पाहिजे, म्हणून आपण थोडासा सैलच भिजवणार आहोत. पोळी इतकं नाही आणि घट्ट पण नाही, मीडियम आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी घेऊन मी गोळा मळून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात हे मी एकत्र कालवून घेणार आहे. आपली घट्ट कणिक भिजवून तयार आहे. अगदी मी 1 चमचा परत पाणी टाकलेलं आहे आणि छान कालवून घेतलेलं आहे. आपल्याला 1 कप पाण्यापैकी अगदी 2 चमचे पाणी मी शिल्लक ठेवलेलं आहे, बाकी सगळं कपभर मी पाणी वापरलेलं आहे. आता ही कणिक भिजवून आपल्याला छान झाकून ठेवायची आहे, ओल्या कपड्याने झाकायची आहे आणि वरून आपल्याला भांडं झाकून ठेवायचं आहे. कपात अगदी 1-2 चमचे फक्त पाणी शिल्लक आहे आणि बाकीचं आपण पाणी वापरलेलं आहे. आता या कणिक भिजवलेली आहे त्यावर ओला कपडा आपल्याला झाकून ठेवायचा आहे, म्हणजे रवा आपला छान फुलून येईल आणि घट्ट डब्याने आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता हे अर्धा ते 1 तास आपल्याला तसंच झाकून ठेवायचं आहे. इकडे आपण सारण करायला घेऊ. 1 चमचा मी तूप घेतलेला आहे, त्यात 1 चमचा मी खसखस घातलेली आहे. आता आपण दाबून भरून हे खोबऱ्याचा चव घेणार आहोत. अगदी घट्ट दाबून भरून घ्यायचं आहे आपल्याला. ही दुसरी वाटी आहे हे छान आपल्याला कालवून घ्यायचं आहे. आता आपल्याला 108 मोदक करायचे आहे, त्यामुळे मी तिसरी पण वाटी गच्च भरून इथे टाकणार आहे. छान दाबून भरून घ्यायची आहे, अशी ती मी ओतून घेतलेली आहे. आणि त्याला आपल्याला 1.5 वाटी गूळ लागणार आहे. बारीक चिरून घेतलेला गूळ घ्यायचा आहे, तो गूळ मी त्यात ओतलेला आहे आणि छान आपल्याला हे कोरडं परतून घ्यायचं आहे, ओलसर ठेवायचं नाही आहे. 7 ते 10 मिनटं आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे आणि हे सारण आपल्याला कोरडं करायचं आहे. अजिबात आपल्याला यात रस ठेवायचा नाही आहे, कारण रस जर ठेवला तर आपला तळणीचा मोदक मऊ होतो, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. छान असं कोरडं करून घ्यायचं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, अजिबात रस नाही आहे, मोकळं छान झालेलं आहे आपलं सारण. हे सारण आपल्या उलटण्यावरनं छान खाली पडतंय, म्हणजे आपलं छान कोरडं सारण झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात, हे बघा, मी खाली टाकते तर काहीही त्यात रस उरलेला नाही आहे, म्हणजे आपलं सारण हे छान झालेलं आहे. मी आता गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला वेलदोडा पावडर टाकायची. मी अर्धा चमचा वेलदोडा पावडर टाकलेली आहे आणि आपल्याला येथे जायफळ किसून टाकायचं आहे. तुम्ही बघू शकतात जायफळ, भरपूर जायफळ आपल्याला किसून टाकायचं आहे. जायफळाचा स्वाद छान लागतो म्हणून मी जायफळ भरपूर घेतलेलं आहे. हे पण एकदा आता आपल्याला कालवून घ्यायचं आहे. हे सारण आता आपल्याला पूर्ण गार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान कोरडं झालेलं आहे. आता आपल्याला छोटे छोटे गोळे करायचे आहे आणि त्याची पुरीसारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. छान पातळ लाटून घ्यायचं आहे, जाड ठेवायचं नाही आहे. तुम्ही बघू शकता छान लाटले जातात. आपल्याला थोडंसं पीठ लावायचं आहे. तुम्ही इथे मैदा लावू शकतात किंवा तांदळाची पिठीसुद्धा लावू शकतात, काही लावू शकतात. आणि आपण अशी पुरी लाटून घ्यायची आहे. त्यावरच टाकायचं आपल्याला सारण. हवं तेवढं तुम्ही सारण घेऊ शकतात आणि कडेनं आपल्याला किंचित पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावायचं आणि आपण चुण्या करतो तसं चुण्या घालायच्या आहे. छोट्या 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 चुण्या आपल्याला घालायच्या आणि सगळीकडनं आपल्याला अशा चुण्या घालून पोटली तयार करायची आहे. अजिबात फाटत नाही, तुटत नाही, काहीही होत नाही. पटकन हा मोदक आपला करून तयार होतो. तुम्ही बघू शकता अगदी कुणालाही करता येईल असा साधा सोपा हा मोदक आहे. वरचं छान बंद करून घ्यायचं आहे, एक्स्ट्रा पीठ असेल ते काढून टाकायचं आहे. सुंदर आपला मोदक तयार झालेला आहे. असे सगळे मोदक आपण करून घेऊया. दुसरी पुरी लाटून घेतलेली आहे, त्यात सारण टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हवं तेवढं तुम्ही घेऊ शकता सारण. आणि कडेने आपण किंचित पाणी लावून घ्यायचं आहे आणि परत आपण चुण्या घेऊन मोदक बंद करायचा आहे. हे बघा, अगदी पटापट हे मोदक तयार होतात. दोघी जणी असतील तर हे मोदक करायला अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता आपला छान मोदक करून तयार आहे. 108 मोदक आपले तयार झालेले आहेत. आता आपण तळून घेऊया. मी तेल घेतलेलं आहे कढईत. तुम्ही बघू शकतात मस्त मोदक आपले तयार झालेले आहेत.
हे बघा कळ्या किती छान आलेल्या आहेत. आपले कळीदार मोदक तयार झाले आहेत. तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता आपण मोदक तळून घेऊया. आता हे मोदक कसे तळायचे तर त्यांचं नाक वर राहील असेच मोदक आपण तळायला घालायचे आहेत. हे बघा ते थोडेसे तेलात टाकल्यानंतर होतात उभे आडवे कसेही होऊ शकतात, पण आपण टाकताना मात्र मोदक उभे टाकायचे आहे. कारण काय की त्यांचं नाक थोडंसं मोडलं जातं म्हणून आपण उभे टाकायचे आहे. आडवं टाकलं तर त्यांचं नाक चेपलं जातं, म्हणून आपण उभेच मोदक आपण तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात आता याच्यावरती आपण तेल टाकायचं आहे. झाऱ्याने त्याच्यावर तेल टाकलं की छान ते तळून निघतात. हे बघा, आणि त्यानंतर मग थोडेसे नाक कडक झाल्यानंतर आपण उलटपालट केलं तरी चालतं. हे बघा तुम्ही बघू शकतात मस्त आपले सोनेरी रंगावर मस्त तळून तयार आहेत. मस्त खुसखुशीत मोदक तयार झालेले आहेत. बघा किती सुंदर रंग आलेला आहे. फार खूप लाल रंगावर आपल्याला तळायचे नाहीये. किंचित गोल्डन कलर आला की लगेच आपल्याला मोदक काढून घ्यायचे आहे. बघा मस्त कळीदार आपले मोदक तयार झालेले आहेत. आता आपण सगळे मोदक तळून घेऊया. हे बघा मी हे दुसरे सुद्धा तेलात टाकलेले आहेत. नाक वर येईल असे मोदक आपल्याला टाकायचे आहे. साधारण 4 ते 5 मिनिटं आपल्याला मोदक तळायला लागतात. मस्त खुसखुशीत मोदक तळून तयार होतात. मोठा गॅसवर केले तर ते लवकर करपतात, म्हणून मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि सोनेरी रंगावर मोदक छान तळून घ्यायचे आहेत. माझे सगळे मोदक इथे तळून तयार झालेले आहेत. त्यात करंजीसुद्धा मी तळलेली आहे. हे बघा कळीदार आपले मोदक तयार झालेले आहेत. हे प्रमाण घेऊन बरोबर 108 मोदक होतात. तुम्ही बघू शकता मी डब्यात हे सगळे झाकून ठेवलेले आहेत आणि हे मोदक तुम्हाला मी दुसऱ्या दिवशी दाखवत आहे. दुसऱ्या दिवशीसुद्धा हे मोदक अगदी तसेच तयार आहे. मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला मोदक दाखवते. हे बघू शकतात बघा किती मस्त खुसखुशीत आपले मोदक तयार झालेले आहेत. मी तुम्हाला एक करंजीसुद्धा दाखवणार आहे. बघा किती खुसखुशीत करंजी झालेली आहे. अगदी लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना खाता येईल अशी करंजी आणि मोदक तयार झालेले आहे. आपणही नक्की करून बघा, खाऊन बघा आणि आपल्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.